हाय, हॅलो, नमस्कार. मी kiran स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज काही व्लॉग म्हणजे रुटीन व्लॉग वगैरे असं काही नसणार आहे. तर एक recipe जी आहे मी तुमच्याशी शेअर करणार आहे, कच्च्या कैरीपासून मिठातला आंबा जो कसा बनवायचा ती recipe. तर माझं जेव्हा यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं होतं मी, त्यानंतरचा पहिला असा व्हिडिओ होता ज्याला बऱ्यापैकी व्ह्यूज आले होते, तो हा कच्च्या कैरींच्या रेसिपीजचा होता. तर आज मी तुमच्याशी तशाच प्रकारची एक मिठातल्या आंब्याची recipe share करणार आहे. इथे कच्च्या कैऱ्या अशा घेत घ्यायच्या आहेत, त्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मग त्याचे हवे तसे तुम्हाला जशा प्रकारे त्याचे काप हवे असतील, म्हणजे उभे म्हणा किंवा स्क्वेअर म्हणा, जसे तुम्हाला हवे आहेत तसे जे आहेत याचे काप करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे ना कैरीमधल्या सगळ्या कोयी मी बाजूला काढून त्याचे व्यवस्थित असे बारीक जे आहेत उभे काप करून घेतलेले आहेत. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही कोणत्याही आकाराचे काप जे आहे ते करू शकता. आणि त्यानंतर ना एक चार ते पाच हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्या देखील उभ्याच चिरून घ्यायच्या आहेत. आणि या मिरच्या ज्या आहेत अगदीच ऑप्शनल आहेत. मला यामध्ये ना थोडासा तिखट फ्लेवर हवा होता, सो मी मिरच्या ज्या आहेत ॲड करणार आहे. तुम्हाला जर मिरच्या नको असतील, तिखट फ्लेवर नको असेल तर नक्कीच तुम्ही तो स्किप करू शकता. तर ज्या कैऱ्या आपण कट करून घेतलेल्या आहेत ना त्यामध्ये मी एक चमचाभर काळं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एका पातेल्यात मी थोडंसं अर्धी वाटी जे आहे पाणी गरम करून घेणार आहे आणि त्या पाण्यामध्ये देखील काळं मीठ थोडंसं आणि ज्या हिरव्या मिरच्या आपण चिरून घेतलेल्या आहेत ना त्या एकदा घालून थोडंसं ते उकळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे पाणी जे आहे त्या कच्च्या ज्या कैऱ्या आपण मीठ घालून ठेवलेल्या आहेत ना त्यामध्ये पाणी ते ओतून द्यायचं आहे.
सगळं हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी आपण गरम करून घेतलं होतं, त्यामुळे थोडंसं हे रूम टेम्परेचरला येईसोपर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एखादी अशी काचेची बरणी असेल किंवा एअरटाईट डबा कोणताही असेल त्यामध्ये हे जे आहे आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. खूप चविष्ट लागतं आणि यामध्ये तुम्ही ना लवंगा म्हणा किंवा दालचिनीचा तुकडा देखील घालू शकता. आणखी थोडे फ्लेवर्स जे आहेत ॲड होतील, पण मी जास्त काही ॲड केलेलं नाही आहे. फक्त मीठ आणि हिरव्या मिरच्या इतके दोनच फ्लेवर जे आहेत ॲड केलेले आहेत. अशा प्रकारे आपला चविष्ट असा मिठाचा आंब मिठातला आंबा जो आहे रेडी होतो. तर चला, recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आज day six out of thirty days vlogs चॅलेंजमधला होता. तर चला परत भेटूया नवीन एका व्लॉगसोबत, नवीन एका व्हिडिओसोबत डे सेवनला. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.